नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षकांसाठी एक जबरदस्त बातमी आहे.
नमस्कार. जे कोणी केंद्रप्रमुख परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून एक नवीन अपडेट आले. तर चला पटकन पाहूया की नक्की काय बदल झाले आहेत. तर हो, ही बातमी खरंच खूप महत्त्वाची आहे आणि खरं तर ही एक चांगली बातमी आहे. कारण काय झालंय की परीक्षेची तारीख पुढे गेली आहे आणि अर्ज करण्याची मुदतही वाढली आहे. म्हणजे अभ्यासासाठी आणि अर्ज भरण्यासाठी आता आपल्याला जास्त वेळ मिळणार आहे. तर मग बघूया की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने त्यांच्या प्रसिद्धीपत्रकात नक्की कोणते बदल जाहीर केले आहेत. ओके, तर सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट ही आहे की अर्ज करण्याची शेवटची तारीख वाढवली आहे आणि परीक्षाही पुढे ढकलण्यात आली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर अर्ज करण्यासाठी आणि तयारीसाठी आता आपल्याकडे जास्त वेळ आहे. पण एक मिनिट, हे बदल नक्की कोणत्या परीक्षेबद्दल आहेत? कारण गोंधळ व्हायला नको, बरोबर? चला तेच स्पष्ट करूया. तर हे बदल आहेत समूह साधन केंद्र समन्वयक, म्हणजेच ज्याला आपण केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणतो, त्या परीक्षेसाठी. तर याच परीक्षेच्या वेळापत्रकात हा बदल झाला आहे. आणि हो, ही सगळी माहिती आम्ही कुठून आणली आहे? तर हे बघा, हे आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं अधिकृत निवेदन. त्यामुळे ही माहिती शंभर टक्के खरी आणि विश्वासार्ह आहे. ठीक आहे, तर मग नक्की काय बदललंय? चला थोड्या डिटेल्समध्ये जाऊन पाहूया. तर पत्रकात असं म्हटलंय की काही तांत्रिक आणि प्रशासकीय कारणांमुळे हे बदल केलेत. आणि मुख्य बदल दोन आहेत. एक म्हणजे परीक्षा पुढं ढकलली आहे आणि दुसरं म्हणजे ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत वाढवली आहे. इथे बघा, आधी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, पण आता ती वाढवून थेट एक जानेवारी दोन हजार सव्वीस करण्यात आली आहे. म्हणजे विचार करा, अर्जदारांना अर्ज व्यवस्थित भरण्यासाठी आणि तयारीसाठी जवळजवळ दोन महिन्यांचा जास्तीचा वेळ मिळालाय. आता नवीन तारखा कधी येतील त्या अधिकृत वेबसाईटवर नंतर जाहीर केल्या जातील. त्यामुळे वेबसाईटवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे नवीन अंतिम तारीख. ही तारीख डोक्यात पक्की करून ठेवा, एक जानेवारी दोन हजार सव्वीस हीच ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. ज्यांचा अर्ज भरायचा राहिला असेल त्यांच्यासाठी ही खरंच एक सुवर्ण संधी आहे. आणि थांबा, या तारखेबद्दल अजून एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. उमेदवारांचा अनुभव आणि त्यांची शैक्षणिक पात्रता तपासण्यासाठी आता जुनी तारीख नाही, तर हीच तारीख म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस ग्राह्य धरली जाणार आहे. याचा अर्थ काय, तर या तारखेपर्यंत जे कोणी पात्र ठरतील ते सगळेजण आता अर्ज करू शकतात. ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरं, मग ही सगळी माहिती मिळाल्यानंतर उमेदवारांनी आता पुढे काय करायला पाहिजे? चला, काही सोप्या स्टेप्समध्ये समजून घेऊया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. फक्त आणि फक्त अधिकृत वेबसाईट म्हणजे W W W dot M S C P Pune dot in इथेच माहिती तपासा. दुसरं, एक जानेवारी दोन हजार सव्वीस ही शेवटची तारीख आहे, तर त्याआधीच आपला अर्ज भरून पूर्ण करा. आणि तिसरं, परीक्षेच्या नवीन तारखासुद्धा याच वेबसाईटवर येणार आहेत, त्यामुळे वेबसाईट नियमितपणे चेक करत राहणं खूप गरजेचं आहे. तर मग या सगळ्या महत्त्वाच्या बदलानंतर एक प्रश्न मनात येतोच, आपला अर्ज सादर झाला आहे का? जर नसेल केला तर आता या वाढीव मुदतीचा नक्कीच फायदा घ्या आणि तयारीला आणखी जोमाने लागा.
तर शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांच्या करिअरला एक नवीन दिशा देणारी एक मोठी संधी ठरू शकते.